श्री दत्तात्रय प्रभूंचे महास्थान विशेष तलाव, त्याला विंझाळी तलाव असे सुद्धा म्हणतात. माहूरगड जो चहुयुगीचा अधिष्ठात्री, अमोघ सिद्धी जयाच्या घरी, मातापुरी राज्य करी तया नमन श्री दत्तात्रया. खालच्या स्थानावर अजून पाणी आलेलं नाही आहे, आपण वंदन करू शकतो. दंडवत दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्व तीर्थस्थान वंदन करतोय आपण. मंडळी, अशा तऱ्हेने सर्व तीर्थ हे स्थान वंदन झालेलं आहे माहूर येथील. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.